हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. जे कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा नक्की चॅनलला. तर आज आहे तिसरी माळ नवरात्रीची आणि आजचा कलर आहे ब्ल्यू. तर मी आज ब्ल्यू कलरचा ड्रेस घातला आहे. काल साड्यांचा ब्लॉग मी टाकला, तर तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. तर माझ्याकडे जे जे कलेक्शन होतं ते ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं. फक्त काठापदराच्या आणि पैठण्या यांचंच कलेक्शन मी दाखवलं होतं. बाकी साध्या वेगळ्या साड्या पण आहेत, माझ्या लग्नाच्या साड्या पण आहेत. त्यावेळेला आमच्या खानदेशमध्ये ना पैठणी आणि काठपदरच्या ज्या साड्या आहेत त्याचं ट्रेंड आत्ता आलं आहे. तिक त्या साईडला ना पैठणी आणि काठपदर ना आता आता बायका खूप घालायला लागल्यात. नाही तर सुरुवातीला आधी ना काठापदराच्या साड्या आणि पैठण्या नव्हत्याच, खूप कमी खूप कमी घालायच्या. आणि लग्नामध्ये तर डिझाईनच्याच साड्या असायच्या, वर्क वगैरे भरलेल्या हेवी अशा साड्या असायच्या. तर त्यावेळेला असं पैठणी वगैरे नव्हतं. इकडं पुण्यात आल्यावर पुण्यामध्ये साडी म्हटली म्हणजे पैठणी आणि काठपदर हे एवढंच माहिती असतं. प्रत्येक प्रकारची बुट्टी, डिझाईन, कलर अशा पैठण्यांचं कलेक्शन असतं. तर तिकडे तसं नसतं, तिकडं साड्याच डिझायनर साड्यांचं जास्त असतं. तिथं वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या डिझाईनच्या साड्या घालतात असो. तर कशा वाटल्या सांगा साड्या माझ्या. आणि खूप कमी साड्या आहेत, मी फार जास्त साड्या घेत नाही कारण ड्रेस पण लागत असतात म्हणून. तर आज तिसरा दिवस आहे आणि बारा वाजलेत, अहो गेलेत. आता मी माझी भगर आमटी लावली आहे करायला, कारण मी नऊ दिवस तेच खाते, मी दुसरं काहीही बनवत नाही असं स्पेशल वगैरे. उपवास आहे तर उपवासासारखंच भगर आमटी खायची छान अशी बास, आणि ती पण एकाच वेळेला. आणि मी दिव सकाळीच खात असते, कारण माझ्याकडनं ना दिवसा खाल्ला ना तर ते दिवसभर होतं. रात्री खाल्लं पाहिजे असा माझा आधीपासून नाही आहे. मी फार आधीपासून सातपर्यंत माझं जेवण व्हायचं आधी पण, सुरुवातीला पण, तर तेव्हापासून सातपर्यंत माझं जेवण होतं. तर असं रात्री खाल्लंच पाहिजे असं काही नसतं, पण दिवसा लागतं मला, उठल्यावर असो किंवा नंतर असो, पण सकाळीच मी खाते. तर गरम होतं. तर उपास आहे तर नऊ दिवसाचा भगर आमटी लावली आहे. आणि मी ना काल रात्री पहिल्या दिवशी गेले नव्हते. पहिल्या दिवशी ना आमच्या सोसायटीत गरबा नऊ दिवस होतो, नॉर्मल होतो एकदम, नाही सिम्पल आपल्या रोजच्या याच्यातच यायचं कपड्यांमध्ये, आणि छान गाणे वगैरे लावतात, त्याच्यावर गरबा वगैरे खेळतात, सगळेच जण खेळतात, ज्या बायका येतात ते सगळे मिळून आम्ही गरबा वगैरे खेळतो. तर पहिल्या दिवशी मी गेले नव्हते कारण रोहिणीची एक्झाम होती. घटस्थापना सोमवारी होती ना, हां.
तर मंगळवारी रोहिणीचा पेपर होता मराठीचा, तर त्यामुळे ना सोमवारी रात्री मी त्याचा अभ्यास घेत होते ना. अभ्यास घेता घेता त्याला झोप येत होती. तर साडेआठ वाजता तर त्याला झोप येत होती आणि मी नऊ वाजता आमच्या इथं गरबा स्टार्ट होतो खाली. तर म्हटलं याचा अभ्यास घ्यावा आणि नऊ वाजता खाली जावं गरबा खेळण्यासाठी, असं माझ्या याच्यात होतं. तर साडेआठ वाजता अभ्यास घेता घेता साहेब डोळे लावायला लागले, रोनी डोळे लावायला लागला. मग म्हटलं याला आता जर खाली नेलं तर हमखास दहा साडेदहा होतील, त्यापेक्षा उद्या याची एक्झाम पण आहे तर याला झोपवते आणि मग जाते खाली, असं मी ठरवलं माझं मी. आणि अभ्यास वगैरे घेतला आणि नऊ वाजता त्याला झो पावणे नऊला पाच दहा मिनटं असताना मी म्हटलं येते तर लगेच झोपेल हा पाच दहा मिनटात. त्याला झोपवायला घेतलं आणि तो नाही झोपला, माझे डोळे लागायला लागले, मला झोप यायला लागली, पण तो झोपला नाही. आणि असं करता करता साडेनऊ झाले तरी रोनी झोपला नव्हता. आणि त्यानंतर असं झालं की आता खाली गेले तर याला येणारी झोप पण यायची चालली जाईल आणि त्यानंतर पुढे खाली गेल्यावर खेळला वगैरे तर परत पुढं एक तास हा लेट करेल. म्हटलं नकोच जायला. तर असं करत करत पावणे दहाला रोनी झोपला. आणि आमच्या इथं नऊ ते दहा एकच तास असतो, दहा वाजता कारण शाळा असते दुसऱ्या दिवशी. ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी सुट्टी असेल ना त्या दिवशी अर्धा तास किंवा पंधरा वीस मिनटं जास्तीचं खेळतात. तर पावणे दहा झाले होते आणि मी म्हटलं गेले खाली तर मोजून दहा मिनटं आपल्याला खेळायला मिळणार, त्यापेक्षा जातच नाही. आणि मग मला पण झोप आली आणि मी पण झोपून गेले. तर सोमवारी काही गेले नव्हते मी गरबा खेळायला, पण काल गेले. आणि काल गेल्यानंतर एवढ्या दिवसातून काल गरबा वगैरे खेळले, खूप एक तास प्रॉपर पूर्ण एक तास नाचले तिथं, खेळले कुदले. त्याच्यामुळे सकाळी अजिबात जाग येत होती, सगळं अंग अंग दुखत होतं, पाय तर एवढे दुखत होते ना, कारण गेले मागच्या चार पाच चार महिने झाले मी काही हालचालच नाही, व्यायाम नाही, काही नाही. मी आधी करायचे, शरीराची हालचाल असायची, व्यायाम वगैरे सगळं व्हायचं. पण आता सध्या असं झालं आहे की या चार महिन्यापासून ना काही हालचालच नाही, व्यायामच नाही, कारण स्टिचिंगचं, रांगोळीचं बसून बसूनच काम असतं, तर ते काही नाही. आणि घरातलं केलं तर त्यातच दिवस संपा संपतो, तर काही नाही. आणि काल अचानक उपवास आणि त्यात परत गरबा, तर ते केलं तर काल एवढे पाय दुखले. म्हणजे आज सकाळी उठल्या ना, रोनीचा टिफिन बनवायचा होता, उठले तर पाय एवढे दुखत होते, अंग अंग दुखत होतं. खेळली तर तर आज असं झालं की आज जाता येते का नाही, नाही, पण आज पण जाईल मी, कारण जर रोज जर गेलं ना तर शरीर पण थोडंसं हालचाल केल्यामुळे जरा मोकळं राहील. तर म्हटलं जाईल आज पण. काल मी शेअर केलं नाही कारण असं की काय होतं आहे, काय नाही होतं आहे, कसं आहे, काय आहे. पण खूप मजा आली कालच्या दिवशी, खूप छान खेळलो आम्ही, खूप मजा आली. आणि एक तास हे झालं, पण शाळा असते ना त्यामुळे वेळेत बंद करावं लागतं, कारण दुसऱ्या दिवशी मुलांना पण उठायचं असतं, लहान मुलं पण आलेले असतात. रोनित पण खेळला छान गरबा वगैरे, अहोंना येत नाही आमच्या आणि त्यांचं ऑफिस असतं तर ते येत पण नाही असो. तर असं आहे, काल छान गरबा वगैरे खेळला. आता फराळाचं केलं आहे, बारा वाजलेत, अहो तर गेलेत जेवण करून. आज रोनीची पूर्ण शाळा आहे, तो पूर्ण आज अडीच वाजता जाईल शाळेतून. एक्झाम चालू होती तर बारापर्यंत घरी येत होता, पण आज प आम्हाला असं वाटलं एक दिवस तरी सुट्टी देतील असं वाटलं होतं की एक्झाम झालं आहे तर एक्झामनंतर एक दिवस सुट्टी देतील, पण असं काहीही घडलं नाही. पूर्ण शाळा आहे, आज शाळा आहे. बघू चला आता फराळाचं करून घेते आणि त्यानंतर मला लाईव्ह पण घ्यायचा आहे, लाईव्ह पण घेते मी. तर प्लीज सगळेजण जॉईन व्हा लाईव्हला, मी लाईव्ह घेते त्याला जॉईन व्हा. काही कम विचारायचं असलं तर त्यात तुम्ही विचारू शकतात. चलो.
फराळाचं फराळ वगैरे करून झाला होता माझा आणि त्यानंतर ना लाईव्ह घेणार होती पण काही घेतला नाही. तर त्यानंतर मग मी असंच कामं वगैरेच आवरली घरातली आणि रोनित आला शाळेतनं, तर त्याला आल्या आल्या ना आज प याचा चीजचा पराठा पाहिजे होता. तर मग त्याने जर तेव्हा चीज पराठा खाल्ला असता तर मग रात्री परत जेवताना त्यानं पोळी वगैरे खाल्ली नसती, मग असंच काहीतरी मा मागितलं असतं. म्हणून मग मी त्याला शाळेतनं आल्यावर सकाळी जी भाजी पोळी केली होती तीच खायला दिली. आणि त्याचं म्हणणं होतं की मला आता ट्युशनवरनं आल्या आल्या चीज पराठा जो आहे तो त्याला हवाच होता. म्हणून मग इथं म्हटलं चला, तो ट्युशनवरनं आला होता डायरेक्ट संध्याकाळी मग सहा साडेसहाला मी ब्लॉग जो आहे सुरू केला होता. मग नंतर तर चीज पराठा बनवून देत होती त्याच्यासाठी. सकाळी टिफिनला पण मी त्याला चीज पराठाच दिलेला होता आज, आणि त्याला अगेन आता पण चीज पराठाच हवा होता.
कारण त्याला चीज खूप आवडतं. तो नुसतं क्यूब जर असला ना तर ते चीज क्यूबसुद्धा खातो, पण मी तसं देत नाही. चपा पोळीला पराठ्यासारखंच करून देते, जेणेकरून चपातीही खाल्ली जाते, पोटही भरतं आणि प्रोटीन वगैरे पण मिळतं. तर त्याला संध्याकाळी मग म्हटलं आता रात्री असं पण गरबा खेळायला जायचंच आहे, तर मग मी त्या आधीच ना चेंज करून घेतलं होतं ड्रेस वगैरे. आज ब्लू कलरचा डे होता म्हणून मग म्हटलं चला आता गरबा खेळायला जायचं आहे तर कपडे पण चेंज करून घेऊ. तर ब्लू कलरचा ड्रेस घातलेला होता, हा तुम्ही आधी पण बघितला आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर
त्यानंतर मग दोन पराठा, मी पराठामध्ये ना काहीही जास्त काहीही घालत नाही, त्याला फक्त चपातीला जर चीज लावून चपाती गरम जरी करून दिली ना तरी त्याला आवडते. पण मी म्हटलं चला मग आतमध्ये स्टफ करून जर करून दिली ना तर त्याला तसंही तेही छान लागतं. आणि थोडासा मग सॉस त्यावर दिला की मग त्याचं होऊन जातं. आणि रात्रीचं जेवण मग हेच राहील, कारण माझा तर उपवास आहे, अहो गेलेत ऑफिसला, त्याच्यामुळे स्वयंपाक रात्रीचा मग आता असं काही होणार नाही फारसा. तर म्हटलं चला चीज पराठाच देऊया रात्रीच्या जेवणामध्ये. मी चपाती जी आहे, आता माझी चपाती म्हटली काय आणि भाकरी म्हटली काय सारखंच आहे, कारण त्यामध्ये सगळं मिक्स पीठ आहे, असं चांगलंच आहे ते पण. नुसती चपाती खाण्यापेक्षा ते मिक्स पीठ दळलेलं पण थोडंसं काळपट दिसतं, कारण त्याच्यामध्ये बाजरीचं पीठ असल्यामुळे. तर चपाती करून घेतली दोन, आणि जसं आपण पुरणाची पोळी करतो ना सेम तसंच चीजची पोळी पण केली होती. आणि त्यामध्ये काहीही घालत नाही, मिस्टरांना पण ही खूप आवडते, त्यांना पण मी कालच्या दिवशी बनवून दिली होती सकाळी, पण मी त्यांना देते तेव्हा त्यामध्ये तिखट वगैरे पण घालते, चिली फ्लेक्स आहे, ऑरेगॅनो जे पिझ्झामध्ये स्टफ करतो ना वरतून, तर ते पण मी त्यामध्ये त्यांच्या पराठ्यामध्ये घालते. रोनितला ते घालत नाही कारण त्याला ते तिखट वगैरे लागतं, याला फक्त थोडासा सॉस दिला की मग त्याचं होऊन जातं. तर छान असं तूप वगैरे लावलं आहे आणि तूप लावून मस्त त्याला शेकून घेते. आणि तूप नस मी बटर वापरते खरं तर पराठा वगैरे चीजचा केला तर, पण बटर नसला ना तर मग तेल लावण्यापेक्षा मला असं वाटतं की तूप लावलेलं बेटर, गाईचं तूप असतं ते, तर ते लावून करते. आणि संध्याकाळ झालेली होती तर म्हटलं चला आता मस्त चहा वगैरे करूया, कारण मला बाहेर पण जायचं आहे, दूध वगैरे पण आणायला जायचं आहे, कारण सकाळी सकाळी दूध लागतं आणि अहो घरी असले तर ते घेऊन येतात, पण ते नाही येत म्हटल्यावर मलाच जावं लागेल. आणि एखादी भाजी पण बघावी लागेल, कारण की आता रोनीची शाळा आहे, पूर्ण वेळ शाळा असते, तर मग त्याला भाजी चपाती देणंच द्यावीच लागते. मागच्या मागे आता एक्झाम चालू होती तर बारापर्यंत शाळा होती, तर मग मला काहीतरी बनवून दिलं, पोहे म्हणा उपमा म्हणा, ते तसं दिलं तर त्याला होऊन जात होतं. पण आता पूर्ण शाळा आहे तर भाजीपोळी द्यावी लागते. तर म्हटलं आता हे पराठा बनवते, त्याला देते खायला, तो आत्ता खाल्ला तर ठीक, नाही तर मग बाहेर जाईल दूध वगैरे घेऊन येईल तेव्हा तिकडनं आल्यावर मग तो डायरेक्ट रात्रीचं जेवणातच त्याला तो पराठा वगैरे देईल. आणि लवकर आवरून ठेवलं ना तर मग खाली जायला पण बरं असतं गरबा वगैरे खेळायला लवकर गेलं तर, नाहीतर मग असं होतं की वेळ घरीच जातो आवरण्यामध्ये. आणि लक्कीली आता आहो नाही आहेत म्हणून, नाहीतर मग स्वयंपाक जेवण त्याच्यामध्ये वेळ जातोच जातो. तर संध्याकाळ पण झाली होती, तर इथं चहा ठेवत होती मी माझ्यासाठी. आणि उपास जो मी रात्रीचा एकच वेळ, मी आधी पण सांगितलं एकच वेळ फराळ करते मी, सकाळच्या वेळेलाच करते आणि ते बारा एक असं जेव्हा झालं तेव्हा करते मी, बारा एक दोनपर्यंत, बारा ते दोनच्या दरम्यान मी फराळ माझी करून घेते. त्यानंतर मग मला काही असं गरज वाटत नाही रात्रीची.
मी हा जो उपास होता ना, मी आधी फार कडक करायची. म्हणजे जेव्हा लग्नाआधी लग्नाआधी मी हा उपास ना खूप कडक करायची. म्हणजे नवरात्र असली की नवरात्रमध्ये ना मी एका फ्रूटवर, म्हणजे रोज एकच फळ खायचं आणि नऊ दिवस तेच. तर मी नेहमी सफरचंदवरच उपवास केलेला आहे आधी, लग्नाआधी करायची. तर जवळजवळ मी तीन चार वर्ष, चार पाच वर्ष उपवास केला असेल की जे नऊ दिवस फ्रूट खायचं, रोज एकच फ्रूट. आणि नंतर असं असं व्हायचं की सहाव्या सातव्या दिवशी इच्छा पण व्हायची नाही खायची, सातव्या आठव्या दिवशी मी फ्रूट पण खायची नाही, असंच असायचं. त्यावेळेला झाले ते उपवास, पण आता नाही होत, शक्यच नाही ते. तर म्हटलं नाही शक्य तर आपण फराळावर तरी करावं, जेवढं झालं तेवढं करावं. तर असे उपास जे आहेत ते सुरू आहेत नवरात्रीचे. मी जे फळाचे उपास करायचे ना, तर मला ते नऊ दिवस खूप छान वाटायचं, काही असं उपवास असं काही जड जायचे नाही. पण त्यानंतर ना नवव्यानंतर जेव्हा आपण खायला सुरुवात करतो, थोडंफार खायला सुरुवात करतो आणि खरं तर लगेच एकदम काही खात नाही, लिक्विडच सुरू असतं आणि त्यानंतर मग मी काहीतरी खायला घेते. पण तो ना नंतर अचानक खूप त्रास व्हायला लागला मला. नऊ दिवस छान गेले की मग पुढचे जे दिवस असायचे ना खूप त्रास व्हायचा, जे खायचं ते पचायला फार जड जायचं. म्हणून मग मी तेव्हापासून ते फ्रूटचे बंद केले आणि फराळाचेच करायला सुरुवात केली की जेणेकरून नंतर त्रास होणार नाही. तर चहा रेडी होता आणि चहावर मी मस्त अशी साय टाकली होती दुधावरची, मला आवडतं आणि त्यातल्या त्यात उपवास आहे म्हटल्यावर मग एवढी तरी चालतेच म्हटलं. तर मस्त चहावर साय टाकली आणि आता चहा पिऊन घेते संध्याकाळचा. नंतर बाहेर जायचं आहे भाजी आणायला आणि मग गरबा पण खेळायला जायचं आहे.
बाहेर गेलेली होती आता आणि आताच घरी आली आहे. दूध संपलं होतं, चहा केला तर म्हटलं चला दूध वगैरे घेऊन येऊ परत, मग उद्या सकाळी गडबड होते. खरं तर हेच घेऊन येतात, पण दूध घ्यायला गेले आणि ख माझ्या रांगोळीचे जे कलर होते ना ते पण बाकीचे नव्हते माझ्याजवळ, बाकीचे संपले होते. तर म्हटलं ते पण आणावेत, तर ते पण घेऊन आले. दूध आणायला गेले होते तर तर पिंक कलर पण डार्क पिंक कलर होता माझ्याकडं, ब्राऊन होता. आता ते कळस वगैरे असतो ना त्याला लागतो ब्राऊन कलर, तर तो पण संपला होता. ब्लॅक कलर नव्हता. मागच्या वेळेला मी त्या बाईला जेव्हा घागरा घालून जेव्हा तयार केलं ना तर मी त्यावर व्हाईट कलरने तिचं केसांना केलं आणि त्यावर ब्लॅक कलर होता माझ्याकडं, तर तो लावला होता. तर म्हटलं नाही आता रांगोळी घेऊन यावी ब्लॅक कलरची, तर ती पण घेऊन आली ऑरेंज कलर. त्याचबरोबर आता उपास सुरू आहे तर म्हटलं चला केळी पण घेऊया.
भाजी पण लागत असते टिफिनला रोनितला. आता रोनितची शाळा जी आहे, वेळ आहे त्याची शाळा, तर मग भाजी पण लागेल. आता भाजी चपाती द्यावी लागेल तर तर भाजी पण घेऊन आली. खरं वांगे आहेत पण ते टिफिनला कसं देणार ना, आणि तो खाईल नाही खाईल म्हणून म्हटलं गवार घेऊन आली, फ्लावर घेऊन आली त्याच्या टिफिनसाठी. माझा तो उपास आहे म्हणून छोटासा आणला आहे, त्यातच दोघांचं होईल. चला तर गरब्यांचा ना आवाज सुरू झाला आहे खाली, चालू झालेत वाटतं, म्हणजे अजून बायका आल्या नसतील. पावणे नऊ झालेत, येतील नऊपर्यंत सगळा जमतात. तर मी पण आता जाते, तयारी वगैरे तर झालेली आहे, आता जाते खाली. माहीत नाही कारण काय होतं ना, व्हिडिओ करायला तिथे खेळायचं असतं आणि व्हिडिओ करणार कोण, तर मोबाईल स पर्समध्ये साईडला ठेवलेला असतो. जर झालं सपोज व्हिडिओ वगैरे करणं कोणाला तरी सांगेल, झालंच तर पुढे अटॅच नक्की करेल मी व्हिडिओला गरब्यांच्या. तर व्लॉग जो आहे ना तो इथेच संपवते. आता मी जाईल खाली, रोनित पण येईल माझ्याबरोबर कारण हो नाही आहेत. तर चला आजचा व्लॉग इथेच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. बाय.